आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच एक सोलापुरातून धक्कादायक बातमी समोर येते. घराशेजारीच 9 वर्षीय मुलीचा मृतदेह आढळलेला आहे. सोलापुरात पुरलेल्या अवस्थेमध्ये हा मृतदेह आढळलाय. मुलीच्या मृत्यूबाबत पत्नीनं पतीवर गंभीर आरोप केलेले आहेत. मुलीचे वडील चौकशीच्या फेऱ्यामध्ये आहेत, तर 9 वर्षीय मुलीचा पुरलेल्या अवस्थेमध्ये हा मृतदेह आढळलेला आहे. त्यामुळे एकच खळबळ ही सोलापुरात उडालेली आहे. मात्र पत्नीनं पतीवर गंभीर आरोप केलेत.
पोरगी म्हटली मला असं असं मारले पप्पांनी, सगळं हे केले, मी सासूसोबत ते आजीसोबत झोपलेले बघितल्यावर मला पण मारले असं पोरीने सांगितले. मग मी म्हटले मारल्यावर तू काही सांगू नको, गप्प बस. आता मला पण मारा लागले, मला पण गळ्या दाबायला धमकी द्यायला, कुणाला तर सांगायचं म्हटलं. इथं सांग पोलीस ठाण्यात केस केले असं असं नवरा मारते म्हणून. त्यांनी येऊन सांगितले, ते ऐकलीच नाही नवरा पण. तसंच मारायचं, इट्या घेवायचं, डोक्यावर हाणायचं.
एका लहान मुलीला मयत झालेली आहे आणि तिला खड्ड्यामध्ये पुरलेलं आहे. सदर माहिती मिळाल्यानंतर आम्ही पोलीस स्टाफ वगैरे सगळे तिथं गेलो. विचारपूस केली तर पुरण्याची असा संशय वाटला की बाबा इथं पुरलेले आहेत असं तो म्हटला. म्हणून मग पुढील कायदेशीर कारवाई करून सर्व कॅमेरामध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग करून त्या मुलीची बॉडी मिळालेली आहे. काल संध्याकाळी मुलीची बॉडी मिळाल्यानंतर अकस्मात मयत दाखल केलेला आहे.
उगसिद्ध रेवणसिद्ध कोटे राहणार कुसूर ह्यांच्या घरात असं काय तर प्रकार घडला, म्हणजे त्यांनी स्वतःच्या मुलीला मारून इथं पुरलेलं आहे असे मळगे सावकार आमचे मळगे सावकारने मला कॉल केला. मग त्यावेळी मी पोलीस स्टेशनला बी कॉल केलो आणि सावकारकडे झेप घेतलो आणि प्रत्यक्ष तिथं स्पॉटवर गेलं असतं बी थोडंफार आपल्याला बी शंका आली की इथं आहे 100% आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुसूर या गावी काल एक अतिशय दुर्दैवी आणि तितकीच वेदनादायी अशी घटना घडली आहे. 9 वर्षाच्या मुलीला जन्मदात्या बापाने गळा दाबून जे आहे ते घराच्या बांधकामासाठी जो खड्डा खोदलेला असतो त्यातच पुरलं अशी ही माहिती समोर आली आहे. नातेवाईकांनी आणि या गावच्या सरपंचांनी पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी येत त्या परिसराचा पंचनामा करत त्या मुलीला त्या खड्ड्यातून बाहेर काढले. पोलिसांनी या घटनेची मात्र अकस्मात नोंद केली आहे आणि जो मृतदेह होता मुलीचा तो शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालयात आज पाठवलेला आहे. पोलिसांचं म्हणणं आहे की शवविच्छेदनाचा जो अहवाल आल्यानंतरच जे कोणी या मुलीला मारले, काय नक्की कारण आहे त्याचा तपास समोर येणार आहे. मात्र मुलगी जी आहे तिच्या आईने जे आहे ते गंभीर आरोप केलेले आहेत, त्यामुळे या तपासाला कुठेतरी आता वेगळी कलाटणी आपल्याला आल्याची चित्र समोर आलेलं आहे.
Ravi Dhoble, Jai Maharashtra News, Solapur.